Marathi antimshabd daily digital news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
दिवा रुपेन तन्ना मेमोरियल ट्रस्टतर्फे अपंग व विधवा लाभार्थ्यांना अन्नधान्य किट वाटप. दिवा दातिवली. जागतिक अपंग दिनाचं औचित्य साधून दिवा शहरातील अपंग व्यक्ती तसेच विधवा महिलांना आवश्यक अन्नधान्य सहाय्य पुरविण्याच्या उद्देशाने रुपेन तन्ना मेमोरियल ट्रस्टतर्फे अन्नधान्य किटचे वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा उपक्रम ॲडव्होकेट उषा तन्ना यांच्या सौजन्याने दातिवली येथील दिवा पब्लिक स्कूल परिसरात प्रतिष्ठेने संपन्न झाला. या कार्यक्रमात दिवा परिसरातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल दिव्यांग बांधव व विधवा महिलांसह एकूण 250 गरजूंना मोफत अन्नधान्य किट देण्यात आले. या सामाजिक उपक्रमासाठी दिवा पब्लिक स्कूलचे संचालक विनोद पाटील, समाजसेवक शंकर पाटील व अरुण तांडेल यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना समाजसेविका ॲडव्होकेट उषा तन्ना म्हणाल्या, समाजसेवेचे व्रत अंगीकारून माझ्या परीने गरजूंना सातत्याने मदत करण्याचा माझा संकल्प आहे. समाजहितासाठी शक्य ते कार्य करण्यास मी कटिबद्ध आहे. त्यांच्या या शब्दांनी उपस्थितांच्या मनावर सकारात्मक छाप पडली. या उपक्रमास परिसरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची झळाळी दिसून आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पब्लिक स्कूलच्या प्राचार्या प्रिया पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी रवी कदम, अनिल पाटील, आदित्य कदम, भरत मोहिते, धनाजी पोवार आणि अमोल यादव आदी मान्यवर उपस्थित होते. उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक व्यक्त होत आहे.
ताई, गडबड करू नका ताई, तुम्हाला किट भेटेल, गडबड करू नका.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.